सुरुवातीलाच बातमी आहे देवेंद्र फडणवीस यांच्या विधानाची. आगामी निवडणुकीसाठी कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत असं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. जिथे शक्य आहे तिथे युती झाली पाहिजे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केलंय. तर मुंबई पालिका क्षेत्रातील आढावा पुढील आठवड्यात घेणार असंही मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
मुंबई महानगरपालिका आमची बाकी राहील, जी पुढच्या आठवड्यात आम्ही करू. एकूणच कार्यकर्त्यांची मानसिकता आणि तयारी चांगली आहे. निवडणुकीकरता पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जी काही यंत्रणा म्हणून पार्टी सज्ज आहे आणि त्यांना एक दिशानिर्देश देऊन कशा प्रकारे या निवडणुका करायच्या असा आमचा प्रयत्न आहे. युतीच्या संदर्भातही आम्ही जे काही अधिकार आहेत ते खाली देतो आहोत, पण साधारणपणे जिथे जिथे शक्य आहे तिथे युती केली पाहिजे अशा प्रकारचेच निर्देश दिलेले आहेत आणि एखाद्या ठिकाणी युती झाली नाही तरी मित्रपक्षावर टीका करू नये अशा प्रकारचे निर्देश हे त्या ठिकाणी दिलेले आहेत. मला असं वाटतं की महायुती म्हणून या निवडणुकीमध्ये चांगलं यश आमच्या तिन्ही पक्षांना मिळेल.